नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून, जुन्या कपड्यांपासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. जर आपणाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. तर चला आता आपण एक आज नवीन गोधडी बनवूयात आणि पाहूयात की कस्टमरने आपल्याला किती साड्या वगैरे दिलेल्या आहेत त्या. कस्टमर आम्हाला या पिशवीमध्ये असे पॅक करून देतात गोधडी शिवायसाठी. तर पाहूयात कस्टमरने आता आपल्याला किती साड्या वगैरे दिलेल्या आहेत. तर हे पाहू शकता, कस्टमरने आतमध्ये टाकायसाठी आपल्याला पाच साड्या दिलेल्या आहेत, खालीवर लावायसाठी दोन साड्या दिलेल्या आहेत आणि एक बेडशीटचा आपल्याला धडपा बनवायचा आहे. तर टोटल आपण आता आठ पदरची ही गोधडी मी आता बनवणार आहे. तर आता हे कस्टमरने जे काही आपल्याला साड्या वगैरे दिलेल्या आहेत या साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील किंवा खडे असतील ते आता आपल्याला काढून टाकायचे आहेत. हे पाहू शकता, हे फॉल, लेस, खडे मी काढून टाकलेले आहेत पूर्णपणे. लेस फॉल काढून झाल्यानंतर आता आपल्याला ह्या जे काही साड्या दिलेल्या आहेत त्याच्यात आपल्याला धडपे बनवायचे आहेत. तर हे पहा, याप्रमाणे मी साडीला टू फोल्ड करत आहे. याप्रमाणे साडीला टू फोल्ड करायचं आहे. टू फोल्ड करून साडीला मधोमध आपल्याला टीप मारायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे मी साडीला टू फोल्ड केलेला आहे आणि मधोमध टीप मारत आहे. साडीला मधोमध टीप मारून झाल्यानंतर साडीचा जो काही बंद भाग असतो तो बंद भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. तर हे पहा, याप्रमाणे मी साडीचा जो मधोमध साडीला टीप मारून बंद भाग कापलेला आहे. बंद भाग कापल्यानंतर हा साडीचा पूर्ण एक मोठा धडपा तयार झालेला आहे. आपण पाहू शकता हा धडपा किती मोठा तयार झालेला आहे. साडीला टू फोल्ड करून आपण मधोमध टीप मारलेली आहे. याप्रमाणे आता आपल्याला पूर्ण साड्यांना चे धडपे बनवून घ्यायचे आहेत व आता आपल्याला गोधडी बनवायला, गोधडी भरायला सुरुवात करायची आहे. गोधडी भरत असताना खालीवर लावायची जी साडी आहे त्यातली पहिली साडी आपण ठेवली, नंतर आतमध्ये जेवढ्या पण साड्या होत्या त्या सर्व साड्या त्या साडीवरती आपल्याला ठेवायची आहे व शेवटी आपल्याला शेवटचा वरचा पदर आपण ठेवलेला आहे. ही उभी साईड आहे. पहिल्यांदा आता आपण उभ्या साईडला टीप मारून घेणार आहोत. उभ्या साईडला टीप मारत असताना जेवढ्या आपल्या साड्या आहेत त्या पूर्ण साड्या आपल्याला मोजायच्या आहेत. म्हणजे माझे आठ पदर होते तर मी आता आठ पदर मोजत आहे व ही उभी साईडला टीप मारत आहे. तर हे पहा, याप्रमाणे मी उभ्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. उभ्या साईडला टीप मारून झाल्यानंतर उभ्या साईडला टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला गोधडीला आडव्या साईडला फिरून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता, याप्रमाणे मी या साडी गोधडीला उभी टीप मारून झाल्यानंतर फिरून घेतलेली आहे आडव्या साईडला. आडव्या साईडला पण सेम आपल्याला तसंच प्रोसेस फॉलो करायची आहे. पूर्ण साड्या आपल्याला मोजायच्या आहेत. आठ साड्या आहेत तर आठ साड्या आपल्याला पूर्ण मोजायच्या आहेत व आडव्या साईडला टीप चालवायची आहे.
एकही साडी आपल्याला मिस करायची नाही. जर साडी मिस झाली तर आपली गोधडी गोळा होईल. तर हे पहा, याप्रमाणे पहिली आपण उभी टीप मारली होती, आता आपण आडवी टीप मारत आहोत. पूर्ण साड्या मोजून आपण आडवी टीप आता मारत आहोत. आडवी टीप मारून झालेली आहे आता माझ्या पूर्ण गो एक साईडला. आता ह्या गोधडीला पूर्ण पहिल्यांदा आपल्याला आडव्याच टिपा मारायच्या आहेत. तर हे पाहू शकता मी आडवी टीप आता कशी मारलेली आहे या गोधडीला. तर हे पहा, याप्रमाणे मी या गोधडीला पूर्ण गोधडीला आडवी टीप मारून घेतलेली आहे. पूर्ण गोधडी आडवी टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग आहे तो आपल्याला कापून टाकायचा आहे. त्यासाठी आपल्याला गोधडीला याप्रमाणे फोल्ड करायचा आहे. गोधडीला बरोबर फोल्ड केले करून जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता ही गोधडी किती मोठी झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. याप्रमाणे जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आम्ही कट करून टाकत आहोत. एक गोधडी शिवायला कमीत कमी चार ते पाच तास लागतात. याप्रमाणे जो काही जास्तीचा भाग होता तो मी आता कट केलेला आहे. दुसऱ्या साईडने पण गोधडीला फोल्ड करायचा आहे. दुसऱ्या साईडने पण गोधडीला फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग असेल तो जास्तीचा भाग कट करून टाकायचा आहे. तर हे पाहू शकता आपण दुसऱ्या साईडने पण फोल्ड करून मी गोधडीचा जास्तीचा भाग कट करत आहे. दोन्ही साईडने जास्तीचा भाग कापल्यानंतर आपली पट्टी एकदम व्यवस्थित बसेल, सरळ बसेल. ही गोधडीची उलटी बाजू आहे. उलटी बाजू पण खूप सुंदर झालेली आहे. आता जास्तीचा भाग कापून झाल्यानंतर आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायला चालू करायचे आहेत. मी दोन ते अडीच इंचाचे या गोधडीला बॉक्स बनवतो, हे पाहू शकता तुम्ही. दोन अडीच इंचाचे याप्रमाणे मी पूर्ण गोधडीला बॉक्स बनवणार आहे. टिपा पण एकदम सरळ यायला पाहिजे. बॉक्स सरळ टिपा सरळ आल्यानंतर बॉक्स आपल्याला चांगले आकर्षक दिसतात. पूर्ण गोधडीला बॉक्स बनवून झाल्यानंतर आता आपल्याला पट्टी लावायचं काम राहतं. पट्टी लावायसाठी आपण सात ते आठ इंचाची पट्टी घेतो. याप्रमाणे आपण सात ते आठ इंचाची पट्टी घेतलेली आहे व जेवढ्या इंचाची आपल्याला बॉर्डर पाहिजे त्या हिशोबानुसार आपल्याला टीप मारायची आहे. मला दोन इंचाची बॉर्डर मी लावत असतो म्हणून मी दोन इंच सोडून या गोधडीला टीप मारत आहे. तर हे पहा, याप्रमाणे ही पट्टी मी आता जोडून घेतलेली आहे.
ही पट्टी जोडून झाल्यानंतर आता आपल्याला गोधडी दुसऱ्या साईडने फिरून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने गोधडी फिरून झाल्यानंतर त्या पट्टीला आपल्याला फोल्ड करून याप्रमाणे आपल्याला पहिली जिथं आपण टीप मारली होती त्या टिपेवरतीच येईल याप्रमाणे पट्टी फोल्ड करायची आहे आणि त्याच्यावरती टीप चालवायची आहे, म्हणजे आपली दोन इंचाची बॉर्डर तयार होईल. तर हे पाहू शकता तुम्ही, ही बॉर्डर किती सुंदर झालेली आहे. याप्रमाणे आपण पूर्ण एक साईडला टीप मारून घेतलेली आहे. आपण एकाच बॉर्डरवरती तीन टीप मारतो. तीन टीप मारल्याने आपली बॉर्डर कडक होते. तर हे पाहू शकता, एक दोन तीन असे टीप मी या गोधडी एका बॉर्डरवरती मारलेली आहे. बॉर्डर पण खूप कडक झालेली आहे. याप्रमाणे मी चारही साईडला बॉर्डर लावून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही गोधडी किती सुंदर दिसत आहे. गोधडीला खूप छान लुक पण आलेला आहे. ओपन केल्यानंतर ही गोधडी बघा किती सुंदर दिसते. आठ साड्यांची गोधडी आहे. जुन्या टाकाऊ साड्यांपासून बनवलेली ही गोधडी बघा किती सुंदर दिसत आहे. जवळजवळ आठ फूट लांबीला व सहा फूट रुंदीला अशी ही गोधडी आहे. जर मी ही शिवलेली गोधडी तुम्हाला जर आवडली असेल किंवा मी गोधड्या कशा शिवतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक पण करत जावा आणि ही गोधडी मी कशी शिवली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.